झालं, आली बाई बिंदू, आली बापा आमची बिंदू. घाड टेन्शन राय बापा कामाचं. असं वाटे का काय कोण डोक्यावर तलवार लटकून ठेवली का काय, तर असं टेन्शन राय कामाचं. तर आली बापा बिंदू, आता काही टेन्शन नाही कामाचं, एकटीच करून घेते. मेंढी आहे बिंदू ताई, मस्त करत राहते. खाली मुंडकी टाकली का बस आपली कामं करत राहते. आणि तिच्या मनात भेदभाव, हिरस, ईर्ष्या काही नाही, मस्त आहे. चला, तिची चांगलेपणा आमचा फायदा. अशी अशी जेठानी भेटवा सगळ्याले. मस्त आहे, मस्त आहे आमची जेठानी, मस्त आहे, मस्त काम करत राहते. चला आता थोडासा आराम करतो बापा. तीन दिवस तर बिंदुताई नव्हती तर तीन दिवस बापा घाड कसं तरी लागे, निरा काम काम काम, उठले कसं काय काम होय तर. आता बाई मामाजी तुम्ही करा नाश्ता, तोपर्यंत मी चहा ठेवतो.
बिंदू बेटा आता आराम करत जा बेटा, आता तुला आरामाची गरज आहे. हं काम नको करत जाऊ आता एवढे हाय हाय.
अहो मी सांगतच राहतो तिले, बोलतच राहतो, अहो जास्त नको काम करू हो, नको करू हो, तरी घाडी हावरी आहे बापा, घाडी हावरी आहे काम कराले. पहिलेपासूनची आदत पडली आहे तिले. उठली, अंग धुतली, चालली स्वयंपाक घरात. काय नाश्ता बनवायचा आहे, काय जेवण बनवायचं आहे, काय करायचं आहे, बस काही नाही, तिले कामाचीच ओढ राहते.
बिंदू झालं बेटा, आतापर्यंत केलं, आता नको करू. आता आहे ना दोन दोन तुया जावा आले आहे आणि तुया ह्या परिस्थितीमध्ये आता तू काम नको करू. एखादं केलं तर केलं, नाही तर बस आपला आराम, व्यायाम, खाणं पिणं बस एवढं ठेवा आता नऊ महिने.
हम्म, काय होते मामाजी, आता घरचेच कामं केले तर काय होते त्यांना? घरचे कामं काय कमी होते का बिंदू? मला माहित नाही काय? थकून जाते माणूस कामं करू करू, हल्टिंग होऊन जाते पुरे कामं करू करू. घरचे एवढे लोक आहे, हा एवढ्या लोकांचं काम एकटी करत बसीन तर थकशीन नाही काय? सारी कमजोरी येऊन जाईन ना तुझ्यामध्ये. आता ऐक तू, आता ऐक बरं आमचं पाय, तुझ्या सासरा बी म्हणते, मी बी म्हणतो, कामं नको करू आता बिलकुल. मी मी नाही करन तर मग कोण करन ना आता बाई? आता मी घरची मोठी सून आहे, मला समजूतदारी घ्यावं लागेल ना. आता थोडे दिवस समजूतदारी ठेव बाजूनं, हं बाजूनं काढून ठेवून दे. आणि आहेत ना दोघी दोघी, आता तिचं झालं झाले दोन तीन महिने, आता ते करू शकते दन दन कामं. ललिता, काजल, कायले बोलावते गडे मैवाली सासू अजून, उठ बापा. अहो आत्या बाई बोला, काय म्हणता? काजल नाही आली काय? ते कुठं आहे? ते तिच्या कमऱ्यामध्ये. तिले कुठं आवाज जाते का खालून वरत? हम्म हो, तिले नंतर सांगून देईन. इकडे ये, ललिता इकडे. बोला ना आत्या बाई, बोला तर.
बाई इकडे ये.
हो मामाजी. हम्म काय मामाजी? ललिता, आता तू जेव्हा प्रेग्नंट होती तेव्हा तुला आराम दिला, आता बिंदूची बारी आहे. आता बिंदू बिंदूले आरामाची गरज आहे, तर तिले आराम द्या. आता तिले फुल आराम द्या, फुल फुल म्हणजे फुल, एकही काम तिले करू देऊ नका. काजल आणि तू पुरे काम दोघीनं करायचे, तिले एकही काम करू देवाचं नाही, तिले आराम देवाचा आहे. काय म्हटलं? बरं ठीक आहे ना आत्याबाई, देऊ ना आराम, देऊ ना.
हो आता मोठीले आरामाची गरज आहे सुनबाई, तर मोठीले आराम द्या आता. हं
हो मामाजी देऊ ना.
मोठीले आराम द्या, मोठी एकही काम करणार नाही. जर का मोठी काम करताना दिसली तर मापेक्षा वाईट माणूस नाही होणार बा, आता सांगून देतो सुनबाई. हो हो हो, काही फिकर नको करा मामाजी, आम्ही चांगला आराम देतो. आमच्या मोठ्या बहिणीसारखी बिंदुताई, देतो देतो मस्त आराम देतो, काही फिकर नको करा.
बिंदू तू बस बरं इथं, नाश्ता करून घे आमच्या समोर. ललिता जा बिंदूसाठी नाश्ता आण आणि चहा मांड.
हो आत्याबाई मानतो, बनवतो. बसा ताई, बिंदुताई बसा, नाश्ता आणतो.
हट बापा, मला वाटलं आली बापा आता बिंदू, आता टेन्शन खतम. पण कायच नाही, मा सासऱ्यानं वय हे काढलं. आराम द्या तिले, आराम द्या तिले, खडूस वानाचा बुडा. नाही तर मै सासू चुपचाप होती आतापर्यंत, तिनं नाही म्हटलं कधी बिंदूले आराम द्या. बाहेर गावी बरा होता बुढा, आला ना तर जास्त हुशारीच मारून राहिला. पण मी मेंढी नाही आहो ना बिंदू सारखी, मेंढी बिंदू थोडी होय मी, मी ललिता होय, ललिता चॅप्टर ललिता. बिंदूचा आराम मला पडन महाग, तर मी काय आता पुरे काम एकटीच करन? अशी थोडी काजलच्या हातून घेतो करून, मी मोठी हाव म्हणलं नाही. अजून मा सासऱ्याला माहीत पडलं का एकटी लहान सूनच करते तर अजून मलाच बोला नाही. मी एक एक युक्ती खेळतो चालाक बुद्धीनं, तेव्हा ते बिंदू कनी आपोआपच म्हणून मला कामच करायचे आहे. हम्म, असं करा लागन मला. पहिले आता बिंदू ताईले नाश्ता नेऊन देतो, चहा मांडतो, चहा देतो आणि काजलच्या रूममध्ये जातो, तिले कामाला आणतो, दोघे मिळून करतो. काय मी एकटीचाच पाला पाडू का इथं माया काहीतरी. बिंदू आता दवाखान्याची तारीख कधी आहे? पुढच्या महिन्यातली आहे तारीख. हम्म, आता चार पाच दिवसानं. हो हो आता बाई, आता चार पाच दिवसानं जावं लागेल चेकअपसाठी. हम्म, घे नाश्ता करून घे. चहा ललिता मानली? हो हो आत्या बाई चहा मांडला, नाश्ता देवाला आली बिंदुताईला. हो बिंदुताई दे ना ललिता. नाही नाही बिंदुताई इथं नाही, चला चला तुमच्या रूममध्ये चला, तिथंच बसा, इथं इथं नको बसा, अजून इथून तिथपर्यंत चालाले तुम्हाला महाग. चला बरं रूममध्ये चला, रूममध्ये आरामात बसून खा मस्त, पंखा लावतो अजून वरतून. चालेल ना ललिता, इथं देऊन दे ना आता, काय दे ना इथंच. नाही नाही बिंदुताई तुमच्या रूममध्ये चला, आराम करा. तुम्हाला पहा आता मामाजीनं म्हटलं आहे तुम्हाला आराम देवाचा आहे, तर आता तुम्हाला फुल आरामच देतो आता. चला बरं तुमच्या रूममध्ये चला, आणि काही बी लागलं तर तिथूनच आवाज देवाचा रूममधूनच.
सुनबाई जाय रूम मध्ये बसून खाय आरामानं मस्त.
हो ना, हेच तर म्हणतो मामाजी, ऐकत नाही बिंदुताई, कामच करायले कामच करायले, इथं बसन बसन आणि मग भांडे घासाले तिथं किचन मध्ये जाईन, म्हणून म्हणतो त्याला रूम मध्ये चला. हो बरोबर आहे ललिता, बरोबर आहे तू. हे हे कामं नाही कामं नाही सोडत हे. हो जाय बा बिंदू, जाय जाय रूम मध्ये बसून राह, तिथं खाय बसून मस्त आरामात, पंखा गिंका लावजो तिथं बसून खाय जाय. बरोबर आहे, बरोबर बोलते ते ललिता. इथून उठशील ना भांडे घासायला जाशील मग. असं आहे बिंदुताई, ऐकतच नाही. चला हो बिंदुताई चला रूम मध्ये बसा. हो ठीक आहे मग, दे बरं ललिता, दे पोह्याची प्लेट, मी रूम मध्ये. हो नाही नाही तुमच्या हाती काय नाही देऊ, चला तुम्ही समोर समोर, मी पोह्याची प्लेट घेऊन येतो तुमच्या रूम मध्ये. चला रूम मध्ये बसा तुम्ही, पोह्याची प्लेट नको न्या हाती, फालतू कायले वजन उचलता.
<laughs> त्या प्लेटचंही वजन होते काय बोला ललिता? आणि त्या प्लेटचं काय वजन? दे ना आणि दे हाती, तू तोपर्यंत चहा पाहिजे, चहा चालला जाईन. नाही नाही बिंदुताई हसू नका, तुम्हाला आता आरामच देवाचा आहे, फुल आराम. चला तुम्ही चला, मी येतो प्लेट घेऊन. चाल बापा मग आता तू मागच भरली, आराम आराम, चल आरामच दे आता, किती देत होता चांगलाच आराम देतो ना तुम्हाला. तर सासू सासरे म्हणते ना मोठ्या सुनीले आराम द्या, मोठीले आराम द्या. आता असा आराम देतो मोठीले का मोठी तर असून जाईन आरामाले.
आता ऐकते ललिता बी नाही, आराम दे म्हटलं मोठ्या सुनीले तर आता चांगले आराम देते.
हम्म ऐकते तर खरी, पण तिच्या पोटात काय आहे तिचं तिलाच माहीत देवा. हो आले ते दोघं मोठे तुमचे जाऊगी? हो हो मामी आले. माझी सासूच घेवायला गेली होती ना, त्याला त्याची चूक कळली तर घेवायला गेली होती त्याले, आणि दोघालाही घेऊन आल्या, चांगलं मस्त आरती गिरती करून आणलं. मग आली आली आता मै मोठी जाऊ बी आली आणि आता सगळं ठीक आहे घरी आता मस्त, काही प्रॉब्लेम नाही. बरं चांगलं आहे बा, पण असं चांगलं चांगलं राहिलं पाहिजे, काही प्रॉब्लेम नाही काही नाही, मस्त एकदम आनंदी परिवार. हो ना मामी तसंच आहे आमचं, आनंदी परिवार आहे. काही कधी कधी येते प्रॉब्लेम पण मग बातच चांगलंही होऊन जाते, तसं काही टेन्शन नाही, सगळे चांगले आहे. चालेल, तुम्ही बी चांगल्याच राहा काजल. हं आपल्या स्वतःचा काळजी घ्यायची स्वतःची, खाण्यापिण्याची. घेतो ना मामी, घेतो ना, नाही तर काय तर खातो पितो, काही कमी नाही इथं खा पिवाले तसं. हो तेच म्हणलं. हे तर फोनवर लागली आहे मस्त, मी काय तिथे एकटे कामं करू काही तरी. बरं चला काजल ठेवतो. हं? हो हो मामी ठेवा. काजल चाल ना खाली, किचनमध्ये कामं आहे ना पडले, भांडे कुंडे घासाचे आहे, पोचाई लावायचा आहे, कपडे वाळवायचे आहे. हो ना हो ललिता ताई, मी येतच होती आता, पण मामीचा फोन आला होता मायावाले तर बोलत बसले. हम्म फोन बादमध्ये करत जा म्हणा, कामाधंद्यामध्ये फोन फोन. चल काम करू लाग आता, मोठ्या ताईले आता आराम द्यावा लागते तिले. हो काऊन काय झालं बिंदू ताईले, काही प्रॉब्लेम झाला का, काही चक्कर गिक्कर आला काय तर? नाही काही नाही झालं, पण सासरे बुवाचा ऑर्डर आहे आता, मोठ्या सुनीले आराम देवाचा आहे, मोठीले आराम द्या म्हणते आता. हो काय, आता बिंदू ताईले आराम द्यावा लागते काय? हो आता एकही काम तिले सांगू नका म्हणते आता, तिले ते मला काम करताना दिसली दिसली नाही पाहिजे, नाही तर मापेक्षा वाईट माणूस नाही होणार असं म्हणलं बापा, असं ऑर्डर आहे सासरे बुवाचा. हो मोठीले आराम द्यावा लागते आता, आपल्याला दोघीलेच करा लागते कामं आता, तर मी काही एकटी नाही करत बसणार इथं, तू राहतं कमऱ्यात बसून वरतन. आता बाई आवाज देवल दिला तर तुला ऐकून नाही आला काय? नाही ललिता ताई मला ऐकूच नाही आलं, इकडे तसंही आवाज ऐकूच नाही येते ह्या रूम मध्ये. हम्म मस्त खोपच्यात बसली राहतं, चाल आता खाली. हो ना बिंदू ताई चाला ना. हो चाल आता, जरासे भांडे आहे ते मी घासून घेतो आणि तू पोचा लावून घे पुऱ्या घरामध्ये. हो हो ताई, बिंदूल पाहतो तिकडे बाहेर नाही निघाले पाहिजे ते कमराच्या.
हे प्लेट नेऊन ठेवतो आणि तिकडे चहा पिऊन घेतो. अमाय झालं का खाऊन? आणा द्या प्लेट द्या. ठेवतो ना ललिता, मी नेऊन ठेवतो ना. धुवून नेऊन धुवून ठेवून देतो. एक प्लेट धुवाले काय मला, तू दुसरे कामं कर ना. नाही नाही आणा आणा ते प्लेट आणा. तुम्ही बिलकुल बिलकुल हालाचं नाही बिलकुल कमऱ्यातून. कमऱ्यात आराम, फुल आराम, आराम देवाचा आहे तुम्हाला, बेड रेस्ट. हम्म आता काय आहे ललिता, राहू दे ना, नेतो मी प्लेट. आणा म्हणतो ना, आणा द्या प्लेट द्या मापाशी. आराम करायचा तुम्ही फक्त आराम. जा वर तो बेडवर बसून जा. हो ठीक आहे बापा. हट बापा, हिनं तर चांगलाच आराम लावला माया. आता काय कमऱ्याच्या बाहेरही नाही निघू का? चाल आता माच कमरा झाडून तरी घेतो. माय बिंदुताई, माय काय झालं हो, काय झालं? हा काहून एवढी एवढी दचकली बापा? हा काय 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 चप्पल आली काय? नाही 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 बिंदुताई, तुम्ही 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 झाडून काहून राहिले? तुम्ही झाडू नका तुम्ही. हम्म हट बापा, केवढ्या ना भेली मी, म्हणलं काय आलं बापा एवढी ओरडली. तर दचकून नाही तर काय ते एवढ्या जोरानं. तुम्ही झाडून काहून राहिल्या, तुम्ही काम काहून करून राहिल्या? तुम्ही आराम करायचा आहे तुम्हाला, आराम आराम द्यायचा आहे तुम्हाला, आराम करा. काम काहून करून राहिल्या आता? मग बापा झाडून राहिले तुम्ही, एवढं झाडलं ना काय होऊन गेलं अजून? नाही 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 बिंदुताई, आराम म्हणजे आराम. झाडू हातात, फळाही हातात घेवायचा नाही बिलकुल. कचरा झाला होता तर मला सांगत्या झाडाले, हे स्वतःच काम झाडाले बसल्या, काम नाही करायचं तुम्ही. काही नाही, तुम्ही बसून राहा बरं, बसून राहा बरं, माझ्या एकटा बसून राहा. मी मी झाडून घेतो, पोचाई लावून घेतो, तुमची रूम साफसफाई करून देतो. काय आराम आराम लावून ठेवली होतो ना, करतो मी एवढं. अजून अजून कमजोर येईन मायामध्ये बसू बसू. आता मामाजीनं काय सांगितलं? व्यायाम करायचं सांगितलं ना, व्यायाम करायचा, खावाचं पेवाचं ना, झोपलं राहायचं, बसलं राहायचं, काम नाही करायचं, काम नाही करायचं. आता व्यायाम व्यायाम करा तुम्ही, त्या बेडवर बसा आणि तिथं बसून व्यायाम करा, बसल्या राहा. मी झाडू पोचा लावतो तुमच्या रूममध्ये. हा वा पटकन, माईकडे पाहू नका, वा वा वर वा बेडवर वा. हो बरं बापा, बसतो मग बेडवरच बसतो. खुश जमलं? हम्म खुश खुश, अशाच बसल्या राहा बेडवर, उतरू नका बिलकुल. हो हो बापा ठीक आहे. <laughs> आता कशी होते फजिती. बिंदू काऊन व काय झालं तुले, अशी झिमली काऊन तू? आता बाई काय माहित काऊन तर असं लागून राहिलं, ताकदच नाही राहिली अंगामध्ये, असं खूपच ढिलं ढिलं लागून राहिलं.
कामं केले असन सुनबाई तुनं तरी नाही म्हटलं तरी.
नाही नाही मामाजी बिलकुल नाही, बिलकुल काम नाही करू दिलं म्या बिंदू ताईले, रूमच्या बाहेर नाही निघू दिलं. त्याच्या रूम मध्ये बी मी झाडू लावली, पोचा लावली, सगळं मीच केली. त्या बेडच्या खाली तक नाही उतरू दिलं ना त्याले, एवढा आराम दिला तुम्ही म्हटलं म्हणून मामाजी, जास्तच आराम झाला मामाजी.
आराम तर करायचा बेटा सुनबाई, कामं केल्यानं कसं होईना, आराम तर करायच लागते बेटा.
बरं बिंदू, तुझी चेकअपची तारीख होती काय ना, चाल बरं चाल बरं दवाखान्यातून दाखवून येऊन जाऊ. हो हो आत्याबाई, चला पाहून दाखवू, चेक करून येऊन जाऊ काय झालं काय नाही तर. हो चाल बापा, बरं नाही, डेंगूची साथ पसरून राहिली म्हणते, चल तर पटकन दाखवून येऊन जाऊ. हो चला.
चाल बरं. चला बिंदुताई बाहेरपर्यंत सोडून देतो. अहो चाल ना होते मान, काय मी एवढी का बिमार पडली का? हात धरून नेतो मला. नाही चालणं नाही होत असून तुमच्यानं, सोडतो ना बाहेरपर्यंत. चला ना हात धरून. सोड बापा, हात सोड, हात सोड मा. सोडून दे ललिता, सोडून दे, चालते ते. आता बाई ताई चालन तर पडून गेल्या म्हणजे? नाही पडत व, सोड. हो सोडतो बा मग. या लवकर हा, दाखवून दवाखान्यातून मी स्वयंपाक पाणी करून ठेवतो. हो करून ठेव. हो बिंदू, पाहिजा पाहिजा बिंदू ताई, आरामानं आरामानं जा बापा. हो ना व. नाही बापा काळजी करतो तुमची म्हणून म्हणतो, जास्तच काळजी करून राहिली. हा आता कोणी नाही घरी, आता करतो जरासा आराम. काजलला लावतो स्वयंपाकाले आणि हे येताना पाहिन आणि अजून मी धसून जाईन स्वयंपाकात. करतो आता जरासा आराम. बिंदुले का आराम देता देता तर बस बापा मास पाला पडला सगळा. आता येते दवाखान्यातून, कामालाच लागते का नाही बिंदू ताई तर पा गॅरंटी ना. काजल.